रस्ते अपघातात मृत्यू पावणाऱ्यांमध्ये तरुणांचा वाढता सहभाग चिंताजनक असून त्यावर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी हेल्मेट वापराविषयी समाजात मोठ्या प्रमाणावरती जनजागृती होणं अत्यंत आवश्यक आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे. ठाणे जिल्हाधिकारी आवारातील जिल्हा नियोजन भवनातील सभागृहात चित्रमेध विजन आणि जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा माहिती कार्यालय, पोलीस विभाग, उपप्रादेशिक परिवहन विभाग, जिल्हा परिषद ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हेल्मेट वितरण कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. या कार्यक्रमाला हेल्मेट मॅन ऑफ इंडिया म्हणून परिचित असलेले श्री राघवेंद्र कुमार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल, उल्हासनगर महापालिका आयुक्त मनीषा आव्हाळे, भिवंडी महानगरपालिका आयुक्त अनमोल सागर, लेफ्टनंट कर्नल विवेक तिवारी, I T तज्ज्ञ पवन त्रिवेदी, लेफ्टनंट कर्नल मोहित गैब लेफ्टनंट कर्नल मोहित गौर, जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्ण बारटक्के, चित्रमेध विजनचे आयोजक बबन लाटे, विशाल लाटे यांच्यासह मोठ्या संख्येने ठाणे पोलीस स्कूलचे प्राथमिक विद्यार्थी आणि पालक येथे उपस्थित होते. या उपक्रमाचं कौतुक करताना जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ म्हणाले की, लहान मुलांना हेल्मेट वाटपाचा असा उपक्रम ठाण्यामध्ये प्रथमच राबवला जात आहे. ही अत्यंत स्वागतार्ह बाब आहे. सर्वसाधारणपणे अठरा वर्षानंतर वाहन चालवण्यास पात्र झाल्यावरती तरुणांमध्ये हेल्मेटचा वापर वाढतो. परंतु राघवेंद्र कुमार यांनी मांडलेली लहानपणापासूनच हेल्मेटची सवय ही संकल्पना मुलांमध्ये सुरक्षिततेची जाणीव निर्माण करणारी आहे. आज मुलांमध्ये जागरूकता निर्माण झाली तर भविष्यामध्ये ते स्वतः हेल्मेटचा योग्य वापर करतील आणि समाजातही त्याचा प्रसार करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
इथे आम्ही बघितलं की हेल्मेट घालूनच गाडी चालवायची, नाही तर ॲक्सिडेंट.
और आज जो कि मैं दिल्ली से संजीवनी बूटी सौ हेलमेट लेके आया था छोटे बच्चों के लिए, जो कि हमने सुप्रीम कोर्ट से चार साल के बच्चे के ऊपर हेलमेट का कानून पास करवाया है। क्योंकि आज जो भारत के अंदर सत्तर प्रतिशत लोगों के पास कोई एक्सीडेंटल बीमा नहीं होता है, किसी का फ़ोन भी टूट जाता है तो दूसरे से उधार मांगनी पड़ती है। और आजकल के जो माता पिता हैं इतने कर्ज बोझ में, क्योंकि बच्चों की एजुकेशन फीस, ऐसा लोन, इतना बड़ा एक बोझ को लेकर के चल रहे होते हैं, लेकिन उनका पुत्र अगर सड़कों पर घायल हो जाता है बिना हेलमेट का।
अ, आज दिल्लीवरून हेल्मेट मॅन ऑफ इंडिया म्हणजे त्यांनी जवळपास आजपर्यंत पंच्याहत्तर हेल्मेट हे आजपर्यंत वाटप केलेलं आहे आणि आज इथे एकशे एक हेल्मेट लहान मुलांना देण्यात आलेलं आहे. तसा छानसा कार्यक्रम इथं आयोजित केला होता. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कॅम्पसमध्ये जी झाडं आहेत त्याला ती हेल्मेट अ, लावली होती आणि आता ती मुलांना ती देण्यात येत आहे. मुलांना हेल्मेटचं महत्त्व सांगितलं, त्याच पद्धतीने त्यांच्या आईवडिलांनी, नातेवाईकांनी, भाऊभावंडांनी सुद्धा ती हेल्मेट वापरावे याबद्दल देखील अ, चांगलं इथं मार्गदर्शन झालं.